नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये Aaple Online Center YouTube चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषद भरती 2026 या डिपार्टमेंटमध्ये काही जागा निघालेल्या असून त्याबद्दल आपण या ठिकाणी थोडक्यात माहिती पाहूया. म्हणजे NCERT Bharti 2026 अशा प्रकारे या ठिकाणी काही जागा निघालेल्या असून त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहत असून सदर फॉर्म हा ऑनलाईन असून त्याचप्रमाणे आपल्या चॅनलवर गव्हर्नमेंट जॉब अपडेट सोबतच ऑनलाईन फॉर्म कसे भरावे इत्यादी गोष्टी उपलब्ध असते. जर का तुम्ही यामध्ये इंटरेस्ट असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, या ठिकाणी पाहता तुम्ही जाहिरात क्रमांक दिलेला आहे, त्याचप्रमाणे एकूण जागा दिलेल्या आहेत 173 अशा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भरती निघालेली आहे. त्यानंतर पदाचे नाव आहे Non Academic Group A, B and C अशा प्रकारे याच्या ग्रुप ए, बी, सीच्या 173 जागेसाठी मोठ्या प्रमाणात भरती निघालेली असून या ठिकाणी क्वालिफिकेशन पाहूया. याला 10वी किंवा 12वी किंवा ITI, पदवीधर, पदव्युत्तर पदवी, डिप्लोमा आणि अनुभव अशा प्रकारे या ठिकाणी क्वालिफिकेशन दिलेलं आहे. त्यानंतर याला वयाची अट दिलेली आहे 27, 30, 35, 40 आणि 50 वर्षापर्यंत. म्हणजे या ठिकाणी अलग अलग पदं दिलेले असून अलग अलग पदासाठी क्वालिफिकेशन, अलग अलग पदासाठी वय लिमिट अशा प्रकारे सर्व दिलेले आहे. आणि SC, STला 5 वर्ष सूट आहे, OBCला 3 वर्ष. त्यानंतर नोकरीचे ठिकाण आहे संपूर्ण भारत. आणि जर का तुम्ही SC, ST, PWD, ex-man असाल तर कुठल्याही प्रकारे फी नाही आहे. त्यानंतर अदर कास्ट म्हणजे OBC, EWS, URला पदानुसार या ठिकाणी अलग अलग फीस ठेवलेली आहे. फॉर एक्झाम्पल, पद क्रमांक 12 आणि 10ला 1500 रुपये आहे, 7 आणि 8ला 1200 रुपये आणि 2 आणि 5ला 1000 रुपये अशा प्रकारे OBCला यांनी फी स्ट्रक्चर ठेवलेलं आहे. त्यानंतर सदर फॉर्म हा ऑनलाईन असून ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 16 जानेवारी 2026 रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. त्यानंतर सदर ही जाहिरात PDF दिलेली असून ही PDF आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे. टेलिग्रामची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तिथून जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन केल्यावर तुम्ही हे PDF पद्धतशीरपणे पाहू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला PDF पाहूनच या ठिकाणी अप्लाय करायचं आहे, अदरवाईज तुम्ही अप्लाय करायचं नाही. त्याचप्रमाणे तुम्हाला अजून एक महत्त्वाचं सांगायचं म्हणजे या ठिकाणी अलग अलग जे पदं दिलेले आहेत, अलग अलग पदासाठी सर्वच पदासाठी एक्झाम ठेवलेली नाही आहे. कोण्या पदासाठी स्किल टेस्ट आहे तर कोण्या पदासाठी रिटन टेस्ट ठेवलेली आहे. तुम्हाला PDF पाहून आणि पद्धतशीरपणे पाहून या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. त्याचप्रमाणे कोण्या पदासाठी इंटरव्ह्यूसुद्धा ठेवलेला आहे. फक्त इंटरव्ह्यू किंवा स्किल टेस्ट आणि रिटन टेस्ट अशा अलग अलग पदासाठी अलग अलग यांनी सिलेक्शन प्रोसेस ठेवलेली आहे. अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला PDF पाहून अप्लाय करायचा आहे. सो मित्रांनो, अशा प्रकारे हे जाहिरात दिलेली असून जर का तुम्हाला ऑनलाईन फॉर्म कसे भरावे हे माहीत करून घ्यायचं तसे कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय तुम्हाला अवश्य देण्यात येणार आहे. आणि अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्याला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.